नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आशादायक वातावरण निर्माण झाले आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच जाहीर केलेल्या पीक विमा योजनेच्या नव्या धोरणामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात नवी आशा निर्माण झाली आहे. राज्याच्या कृषी क्षेत्राचा विस्तार पाहता महाराष्ट्रात एकूण 1.44 कोटी हेक्टर जमीन शेतीसाठी वापरली जाते. या विशाल भूप्रदेशावर विविध प्रकारची पिके घेतली जातात. यामध्ये कापूस, सोयाबीन, मूग, मका, मसूर आणि हरभरा ही प्रमुख पिके आहेत. ऊसाची शेती सर्वाधिक म्हणजे 7.33 कोटी हेक्टर क्षेत्रावर केली जाते. तर सोयाबीन 3.14 कोटी हेक्टर, मूग 2.57 कोटी हेक्टर, मका 1.57 कोटी हेक्टर, मसूर 1.36 कोटी हेक्टर आणि हरभरा 1.25 कोटी हेक्टर क्षेत्रावर पिकवला जातो. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार पीक विमा कंपन्यांना 15 ऑक्टोबरपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे पीक नुकसान हे शेतकऱ्यांसमोरील एक मोठे आव्हान आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट किंवा पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अशा परिस्थितीत पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आधार ठरतो. या योजनेचा लाभ राज्यातील 32 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये धाराशिव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.